हो बाई, हो. काय करावं? हा मात्र आहे कर्मदरिद्री जीव. अरे उठ बाबा. अरे त्या बाई, नाना, अरे कुठे गेले? कुठे गेले ही सगळी मंडळी? अरे उठ बाबा. प्रारब्ध कर्मानुसार गती असते जीवाला. गुरुमाऊलींच्या भाषेत सांगायचं तर ही मूळ योनी आहे. उठ. संचित क्रियामान आणि कर्म हा कर्म सिद्धांत. हे संचित कर्म या जन्मात भोगण्यासाठी घेतलेलं आहे प्रारब्धानुसार. हा?
कोण ऐकायला मोकळे हो? जेवढे शिकले तेवढे हुकले. कचरा टाकाय पुरतं दार उघडायचं आणि पटकन बिळात शिरायचं, दार लावून बसायचं टीव्ही पुढं.
अरे मी काय विचारतोय?
तो जांभळ्या द्यायचं त्यांच्या पुस्तकात लिहिलं, वाचून जावा घडा घडा.
अरे मी काय विचारतो, तू काय बोलतो, तुझं तुला तरी कळतं का? खरं तर ना मी या वेड्याशी बोलायलाच नको होतो.
अरे रोकड बोला, खरं चालायचं आणि खरं बोलायचं. आता आंघोळ करता करता हे कोण करत, कोण करत सांगा ना. नुसते ठोकम चालू द्या, चालू द्या, चालू द्या.
खरा दिवस असा होतो, पाहिजे असलेली व्यक्ती भेटत नाही आणि नको असलेली व्यक्ती नेमकी भेटते.
गोम काय आपल्या मनाने निघतो होय जमिनीत. आधी जाड्यावर बोट धरायला लागती पेरायला. अरे कुसळ पेरतात आणि गहू उगाची वाट बघत बसतात. गहू कसे उगतील हो, गहू कसे उगतील, गहू कसे उगतील.
आया आलीस? हा आले माय. हे पाय, चहा आणि साखर आणले. तुला उलसा चहा करून देते म्हणजे बरं वाटलं. चहा पाणी काही ना गं बाई, फक्त बस माझ्याजवळ. हा, तुला मलंग बाबाचा अंगारा लावते उलसा. डोंगरावरल्या बाबा, अरे माझ्या लेकीला सूक्ष्म मोकळी कर. अरे काय नाही रे आमच्याकडे तुला द्यायला. आता आम्हीच भीक मागतो, तुला काय द्यावं?
दोन हात आणि एक मस्तक, याच्या बगैर काय नाही बघ. बाबा, अरे तुझ्या नावाचा अंगारा लावते लेकीला. एवढं गारं नाही बाबा. हा, आता बाबाच्या वाटीत टाकलं तुला समज चांगलं होईल. थोडी कर.
हो बाई, अहो कुठं होता तुम्ही? नाही बरं झालं तुम्ही भेटला. माझं काम होतं तुमच्याकडे.
साहेबा, ते तुझं ज्ञान ऐकायला आमच्याकडे टाइम नाही, चल निघ.
अहो मला तुमचा राग नाही आला.
आता आता कसं करावं बाया, राग नाही आला म्हणून.
अहो तुम्ही मला काही म्हणा, हवं तर लोचट म्हणा, पण माझी एक विनंती आहे तुम्हाला.
त्या पाय साहेबा, काय असेल ना ते पटकन सांगायचं. आता सांग की लवकर.
हो, आमची मिसेस
हा, ती तुमची बायको आती अशी इथून तरा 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 जाते. हा, माहिती आहे मला.
ती पाहिलीच असेल तुम्ही.
बघितली की.
त्यातही ती थोडी जास्तच आणि त्यात थोडी हळवी. अहो आता तर ना तिला फार वैताग आणून सोडलाय. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे समजा समजा तिला ब्लाऊज फिट झालं ना की ती लगेच टायटिंग सुरू करते, आणि 8 दिवसांनी तेच ब्लाऊज लूज झालं की विकनेस आला म्हणून तज्ज्ञ डॉक्टरांचे सल्ले घेते की लगेच टॉनिक सुरू. फार विचित्र आहे हो. अहो एकाच वेळी तिचा बीपी हाय आणि लो कसा असू शकतो, फक्त हे तिचं तिलाच माहीत.